नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ही kalnyachi bhakri आणि लाल चटणी. किती जणांना kalnyachi bhakri माहिती आहे आणि ती खूप आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही kalnyachi bhakri म्हणजे शेतकरी राजाचे आवडीचे जेवण. यामध्ये मी 2 किलो ज्वारी आणि 1 किलो उडीद असे हे दळण दळून आणलेले आहेत. आपल्याला भाकरी आपण जसे पीठ दळून आणतो तसेच हे दळण आपल्याला दळून आणायचे आहेत. इथे मी अगोदर चटणी करायला घेतलेली आहे. त्यासाठी तव्यावरती आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर मी भाकरी करायला घेतलेल्या आहेत. या भाकरीच्या पिठामध्ये आपल्याला मीठ अगोदर मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये थोडे पाणी मिक्स करून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. या भाकरीला आपल्याला गरम पाणी लागत नाही, थंड पाण्यानेच ही भाकर व्यवस्थित जमते. उडीद असल्यामुळे या भाकरीला चिकटपणा जास्त असतो. अशा प्रकारे आपल्याला भाकरीचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर त्यातील एक भाकरी होईल असा एक गोळा काढून आपल्याला त्याला व्यवस्थित गोलाकार करून आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची आहे. आता इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. नंतर मी त्यावर लाटणे फिरवून घेतलेले आहे. लाटणे यासाठी आपल्या बोटांचे ठसे जे आहेत ते त्यावर राहत नाही आणि भाकरीसुद्धा छान टम्म अशी फुगते. नंतर आपल्याला तवा गरम करून व्यवस्थित ही भाकरी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. आपण भाकरीला वरतून पाणी लावतो तसेच ह्या भाकरीला सुद्धा थोडेसे वरतून पाणी लावून घ्यायचे आहे. आता ही भाकरी एका साईडने झालेली आहे, ती आपण आता पलटवून घेऊयात. ही भाकरी व्यवस्थित दोन्ही साईडने झाल्यानंतर तिला आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे.
आता या भाकरीला आपण गॅसवर चांगली व्यवस्थित भाजून घेणार आहोत. भाकरी आपली मस्त छान टम्म अशी फुगली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरीसुद्धा भाकरी मी येथे करून घेतलेली आहे. आता मी इथे सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत. आता चटणी करायला घेऊयात. त्यासाठी मिरच्यांच्या अगोदर आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. तुम्ही या भाकरीसोबत लाल चटणी किंवा ठेचासुद्धा खाऊ शकतात. या भाकरीसोबत ठेचासुद्धा खूप छान लागतो. आता मी या मिरच्यांमध्ये चवीनुसार मीठ आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या व्यवस्थित आपल्याला अगोदर बारीक करून घ्यायच्या आहेत. मिरच्या व्यवस्थित बारीक झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडे पाणी घालून हे व्यवस्थित बारीक फिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारची ही लाल चटणी तयार होते. ही चटणी पाट्यावरची वाटलेली खूप छान लागते, पण आता सध्या आपल्याकडे पाटे नसतात, त्यामुळे आपण मिक्सरमध्येच फिरवतो. आता मी इथे घेतलेली आहे भाकरी. आपल्याला ह्या भाकरीचा पोपळा काढून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला लाल चटणी टाकायची आहे. नंतर वरतून यावर तेल आणि चटणी भाकरीसोबत खाण्यासाठी हाताने फोडलेला कांदा, याची चव खूप छान लागते. आपण सुरीने जो कांदा कापतो त्यापेक्षा हाताने फोडलेल्या कांद्याची चव खूप छान लागते. आणि त्यानंतर घेतलेलं आहे लोणचं. खाण्यासाठी kalnyachi bhakri, लाल चटणी व त्यासोबत लोणचं आणि कांदा तयार आहे. ही भाकरी चवीला खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.